लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा,
हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताचे जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा.
हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण. पाखंड खंडन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे.
तीक्ष्ण उरे हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
नाही भीड भार तुका मने साना थोर, तुका मने साना थोर, तुका मने साना थोर.
नाही भिडभाव तुका म्हणे काना चोर, तुका म्हणे काना चोर, तुका म्हणे काना चोर.
हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
हे विठोबा रखुमाई, बीज वाढवावे नाम. महायोग पीठे तटे भीमरथ्यामरं पुंडरीकाय धातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदांभोज तेजस प्रदेशम विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानम समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अदत्रे जननी देवाची. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू राष्ट्र ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय साधू संतांच्या अवताराचं कार्य सांगतात. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, बिरोबा भगवंताच्या दरबारात आपण बसलेले असणारे सर्व मंडळी आणि चालू असला आपला नाम जप यज्ञ सोहळा आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि त्यामधील सातव्या दिवसाची सेवा सर्व ग्रामस्थांच्या वतीने तथा मामांच्या वतीने ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. येण्यासाठी मला थोडा उशीर झाला कारण की पाऊस चालू होता, ट्रॉफिक खूप असल्यामुळे थोडा वेळ झाला आहे. तुमचं कार्यक्रमाचं नियोजन एवढं सुंदर आहे, कार्यक्रमाचं आयोजन एवढं गोड आहे, कार्यक्रमात तुम्ही सर्व ग्रामस्थ मंडळीने एवढा जीव ओतलाय की परिसरातील लोकांना कीर्तन ऐका वाटेल यात नवल नाहीये, पंचक्रोशीतील लोकांना कीर्तन ऐका वाटेल यातही नवल नाहीये. तुम्ही नियोजन एवढं सुंदर केलं की मेघ राजाला सुद्धा आपला कार्यक्रम पाहायची इच्छा झाली म्हणून पावसाची हजेरी झाली बरं महाराज मागाशी. चांगल्या कार्यामध्ये पाऊस येणं म्हणजे हा अपशकून नाहीये, लक्ष देऊन ऐका माझं वाक्य. चांगलं कार्यामध्ये पाऊस येणं हा अपशकून नाहीये. पूर्वी साधू संत ज्यावेळेस यज्ञ करायचे, योगी महात्मा ज्यावेळेस यज्ञ करायचे, जोपर्यंत मेघ राजाची आहुती होत नाही तोपर्यंत यज्ञ परिपूर्ण होत नव्हता. आज एवढ्या सुंदर कार्यक्रमामध्ये आपल्या मेघ राजाची आहुती झाली म्हणजे आपला यज्ञ काय झालाय, पूर्ण झालाय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. आपण पुण्यवान मंडळी आहात की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. लक्ष द्या कीर्तनाकडे थोडं. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संग मंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहम्मद अंधकारणाशम विदाय हि तदोदयते विवेकः. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय, काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा असल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण आवडत नाहीये. आपण सर्व भाग्यवान मंडळी आहात. महाराजांची भाषा किती गोड आहे. बहुत सुकृताची, आवाज वाढवला ना की मागं घुमतोय आवाज या हॉलमध्ये, कमी ठेवा आवाज. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा सापडला. संसारातली साधी गोष्ट जर माणसाच्या जीवनामध्ये प्राप्त झाली तरी लोक तिला पुण्य समजतात. काय समजतात? पुण्य समजतात. एखादा मुलगा नोकरीला लागला तरी तो सहज म्हणतो, ओ दादा माझ्यासारखा ढ विद्यार्थी आमच्या भरणेवाडीमध्ये नाहीये, पण मी आज एवढ्या चांगल्या क्लास वन ऑफिसर झालो, काहीतरी माझ्या वाडवडिलाची पुण्याई कामी आली. एखादा मनुष्य टू व्हीलरवर जात असाल, एखाद्या भरधाव ट्रकने त्याला उडवलंय, रक्ताच्या थारोळ्यामध्ये माणूस पडलेला आहे, ॲम्ब्युलन्स वाव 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 करत ते ॲम्ब्युलन्समध्ये त्याला भरती केलं जातं आणि पुण्याच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं जातं. दोन चार दिवस झाले, गावातील लोक ज्यावेळेस त्याला भेटण्यासाठी जातात त्यावेळेस त्याच्या डोळ्याला धारा लागतात आणि तो सांगतो, ओ ओ ओ दादा, उसानं भरलेला ट्रक होता, अंगावर आला होता, माझ्या ऐंशीच्या स्पीडनं माझी टू व्हीलर होती, वाचण्याचा एकही टक्का चान्स नव्हता, पण खरं सांगू तुम्हाला, काहीतरी माझं पूर्वजन्मीचं पुण्य आडवं आलं म्हणून मी अपघातातून वाचलो. मला एवढंच सांगायचं, नोकरी लागली तरी लोक पुण्य समजतात, अपघातातून वाचलं तरी लोक काय समजतात? पुण्य. काही काही महाशय तर याच्या पुढचे ते म्हणतात, बाबा अहो काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलं म्हणून एवढी चांगली बायको भेटली नाही तर अवदासाच. चांगल्या बायकोसाठी सुद्धा काय लागतं? पुण्य लागतं. मग संसारातल्या साध्या साध्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी जर पुण्य लागत असेल तर कर्तुमा कर्तुमा.